प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत आहेत. तुषार.
नक्कीच श्रद्धा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड पोलिसांनी निलेशला खरं तर ताब्यात घेतलेलं आहे. निलेशला काही वेळात ते खरं तर नेपाळ बॉर्डरवरनं पिंपरी चिंचवडकडे आणण्यासाठी निघणार आहेत आणि रात्री उशिरा खरं तर ते पिंपरी चिंचवड पोलिसांच्या हद्दीमध्ये निलेशला घेऊन पोहोचतील. मात्र त्याची जी संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती उद्या सकाळपासून खरं तर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या बावधन पोलीस ठाण्यात सुरू होताना एकंदरीत पाहायला मिळेल. कारण निलेश चव्हाणवरती जो गुन्हा दाखल झाला तो बावधन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा खरं तर कसपटे कुटुंबियांनी दाखल केला होता. कारण निलेश चव्हाण निलेश चव्हाणने वैष्णवीचं जे बाळ आहे ते खरं तर अपहरण केलं असं खरं तर त्या पूर्ण संपूर्ण तक्रारीमध्ये म्हटलं गेलं होतं आणि त्यामुळे निलेश चव्हाणवरती हा संपूर्ण जो गुन्हा आहे तो दाखल केला गेला. त्यानंतर निलेश चव्हाण चा आणि हगवणे कुटुंबियांचा कितपत कितपर्यंत या प्रकरणामध्ये संबंध आहेत हे खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पिंपरी चिंचवड पोलीस तपासताना पाहायला मिळतील. आणि त्यानंतर खरं तर निलेश चव्हाण ज्यावेळेस या ठिकाणी आणला जाईल त्यानंतर त्याला पोलीस कोठडी ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस अनेक धागेदोरे खरं तर बाहेर येताना पाहायला मिळेल. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणातील म्हणजे वैष्णवीची जी नणंद आहे, वैष्णवी आपलं वैष्णवीची जी नणंद आहे
करिश्मा, हो हम्म
करिश्मा आणि सासू लता यांचे जे मोबाईल खरं तर गहाळ आहे जे पिंपरी चिंचवड पोलिसांना शोधायचे आहेत ते पिंपरी चिंचवड पोलिसांना संशय आहे की हे जे मोबाईल आहेत ते निलेशकडे असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये निलेशकडे त्यांचे मोबाईल सापडतायत का किंवा इतर काही माहिती पुढे येते का हे पाहणं खरं तर महत्वाचं ठरणार आहे.
अगदी आपण जो फोटो दाखवतोय स्क्रीनवर तुषार, निलेश चव्हाणचा, त्याला आता नेपाळमधून अटक केलेली आहे. त्याचे जर फेशियल एक्सप्रेशन्स बघितले किंवा हावभाव जर बघितले त्याच्यावरून त्याला प्रायश्चित आहे असं काही वाटतच नाहीये. त्याच्यावर बरेचसे गुन्हे दाखल आहेत तरी सुद्धा आपण फोटोद्वारे पाहू शकतोय.
नक्कीच क्रिमिनल माइंडचा असल्यामुळे निलेश चव्हाणच्या चेहऱ्यावरती हावभावच दिसून येत नाहीये की त्याला त्याचा पश्चाताप झालाय असंही खरं तर त्यात दिसत नाहीये. मात्र हा जो फोटो आपल्याकडे दिसतोय हा आपल्या पुढारी टीव्हीच्या न्यूज चॅनलच्या स्क्रीनवरती जो फोटो दिसतोय तो फोटो नेपाळ बॉर्डरवरचा फोटो आहे आणि नेपाळ बॉर्डरवर मध्ये ज्यावेळेस पिंपरी चिंचवड पोलिसांच्या पथकाने निलेश चव्हाणला ताब्यात घेतलं त्यावेळेस गाडीमध्ये ज्यावेळेस बसवलं त्यावेळेस त्याचा तो फोटो पिंपरी चिंचवड पोलिसांनी घेतलेला आहे आणि तो फोटो खरं तर पुढारी न्यूजच्या हाती लागलेला आहे. आणि या संपूर्ण फोटो कडे जर आपण बारकाईने पाहिलं तर निलेश चव्हाणच्या चेहऱ्यावरती कोणतंही पश्चातापाचं एकही लवलेश दिसून येत नाहीये. तर तो ज्या अमीर भावामध्ये दिसतोय त्यामध्ये त्याचं क्रिमिनल माइंड कितप कितप किती मोठं आहे हे त्यातून स्पष्ट होतानाही पाहायला मिळतंय.
अगदी तुषार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट जाणून घेत राहू. तर निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक झालेली आहे आणि तर वैष्णवी मृत्यू प्रकरणामध्ये निलेश चव्हाण याचा मोठा हात असल्याचं सुद्धा समोर आलेला आहे. निलेश चव्हाण नेमका कोण आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुण्यामध्ये गाजत असलेला वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणामध्ये निलेश चव्हाण चर्चेमध्ये आला. हगवणे कुटुंबियांना अटक झाल्यानंतर वैष्णवीचा नऊ महिन्यांचा मुलगा निलेशच्या ताब्यात होता. वैष्णवीच्या माहेरचे मुलाला आणण्यासाठी गेले तेव्हा निलेशने पिस्तूल दाखवून त्यांना धमकावलं. वैष्णवी हगवण्याच्या काकांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. त्यानंतर निलेश चव्हाण बराच चर्चेत आला. हगवणे कुटुंबातील वादामध्ये सुद्धा निलेश चव्हाण याची आग लावी भूमिका असल्याचा आरोप केलेला आहे. वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणेचा मित्र असलेला निलेश मध्यस्थी करताना सुनांविरोधात भूमिका घ्यायचा. त्या प्रकरणानंतर निलेशचे विकृत चाळे सुद्धा चर्चेत आले. बायकोचा छळ केल्याचा सुद्धा प्रकरण समोर आलेलं आपण पाहिलं. पुण्यामध्ये गाजत असलेला वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणामध्ये निलेश चव्हाण चर्चेत आला आणि आता त्याला अटक करण्यात आलेली आहे नेपाळमधून.